संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. पलूसमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी 2 दिवसात 65 अर्जांची विक्री, राजकीय वातावरण तापले. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने पलूस तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला असून उमेदवारी अर्ज विक्रीच्या पहिल्या 2 दिवसातच इच्छुकांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. शुक्रवारी आणि शनिवारी अवघ्या 2 दिवसात 65 अर्जांची विक्री झाल्याने निवडणूक रिंगणात मोठी चुरस निर्माण होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. तालुक्यात एकूण 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती गण अशा 12 जागांसाठी ही निवडणूक पार पडणार आहे. निवडणूक विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी पहिल्याच दिवशी जिल्हा परिषदेसाठी 22 आणि पंचायत समितीसाठी 24 अर्जांची विक्री झाली. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी जिल्हा परिषदेसाठी 10 आणि पंचायत समितीसाठी 9 अर्जाची विक्री झाली. अशा प्रकारे 2 दिवसात एकूण 32 जिल्हा परिषद आणि 33 पंचायत समिती अर्जांची उचल झाली आहे. प्रत्येक गटात आणि गणात उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी आत्तापासूनच मोर्चेबांधणी सुरू केली आहे. केवळ पक्षाचे अधिकृत उमेदवारच नव्हे, तर अपक्ष लढू इच्छिणाऱ्या उमेदवारांनीही कंबर कसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सध्या तालुक्यात गावोगावी पक्षीय बैठकांचे सत्र सुरू असून संभाव्य उमेदवार मतदारांशी वैयक्तिक संपर्क साधण्यावर भर देत आहेत. चुरस वाढणार, लक्ष निकालाकडे. अर्ज विक्रीच्या पहिल्याच टप्प्यात जो प्रतिसाद मिळाला आहे, त्यावरून येत्या काळात अर्ज भरण्याच्या आणि त्यानंतर माघारीच्या प्रक्रियेत मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. स्थानिक विकासाचे मुद्दे आणि सत्ता टिकवण्याचे आवाहन यामुळे ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात आहे. आता या निवडणुकीच्या आखाड्यात कोण बाजी मारणार आणि कुणाचे पारडे जड ठरणार, याकडे संपूर्ण पलूस तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे.